हे बघा, असा व्ह्यू आहे इथून. आणि आम्ही बसलो जेवायला. व्हेजची पण चव चांगली आहे ना. तुम्हाला खरं सांगू मी, नॉनव्हेजपेक्षा व्हेज एवढी भारी आहे ना, फ्राय राईस सुपर आहे एकदम. तुम्ही ट्राय करा नक्की. हे बघा, अननस पण आहेत, काकडी आहे, पेरू आहे.
आधा काटो आधा रख दो.
हां, समजलं का त्यांना? हे बघा काय आणलंय, हे बघा दिसतंय आता इथं आवाज येतोय बीचचा. इथून एक व्ह्यू पॉईंट आहे, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा इथून व्ह्यू पॉईंट कसला भारी वाटतंय, एक नंबर.
नमस्कार मंडळी, आज आम्ही जाणार आहे बीचवर. कोणत्या बीचवर ते नाही माहिती. आता पप्पा पप्पाला विचारते. हा बघ पप्पा तू. हाय. कोणत्या बीचवर जाणार आहे?
आपण कुठल्या बीचवर जाऊया?
हां
आपल्या गावाकडे बीच असतात ते वेगळे, इकडचे बीच वेगळे. आपण आता Gokarna मध्ये आहोत, तर आपण चाललोय ओम बीचवरती.
हां
दोन तीन दिवसापासून आम्ही बाहेर फिरतोय, पण बीचवरती कधी जायचं असं माहीत नव्हतं त्याला, त्याच्यामुळे आज जाऊया आपण. तिसरा दिवस आहे
तुला कसं वाटतंय?
मस्त.
मजा आली का नाही आली?
आली.
खरोखर ती सांग.
हां.
हा, फुल एन्जॉय केलास? मग आज शेवटचा दिवस, गाडी
हम्म.
आज, चौथा दिवस.
बुक झाली तर शेवटचा दिवस, नाही तर माहिती नाही.
हां, आम्ही रिक्षा बोलवले. आम्ही जिथे थांबलोय ना तिथून एक सहा सात किलोमीटर दूर असा आहे तो बीच. तिथे बाजूला कुडले बीच पण आहे. ग्रीनरी छान आहे इकडे. असा चालत चालत चाललोय आम्ही. रिक्षावाले आलेत आम्हाला न्यायला. हा छोटासा आखाव पूल आहे. बघूया बीचवरती इंटरेस्टिंग ओमचा आकार असणार आहे, बघूया कसा दिसतोय तो. आम्ही पहिल्यांदा तिकडे चाललोय. या ठिकाणी आपली रिक्षा आले.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
आजचा रिक्षाचा प्रवास आहे आम्हाला.
आज रिक्षाचा प्रवास आहे. दोन तीन दिवस मस्त कारने फिरलो. आता लागलंय हे Gokarna चं मेन टाउन एरिया म्हणजे मार्केट.
हे आहे ना,
आणि आज संडे असल्यामुळे भरपूर सारे पर्यटक सुद्धा इकडे आलेत. आणि खूप सारी झाडी, हिरवळ आहे इकडे. नारळी खोपडीची झाडं आहेत, जास्त करून नारळाचेच आहेत. तर तुम्हाला थोडा सिटीतला पण फील येईल आणि जास्त करून गावचा आपल्या Koknatla फील सेम तसंच फील आहे इकडे पण ना, मस्त वाटतं. पहिल्या दिवशी आमची हॉटेल शोधताना दमछाक झाली होती, पण शेवटी मिळालं चांगलं.
जाम झाला.
आधी भरपूर आधी मध्ये राहिलो, आधी मध्ये गेलो,
आधी भरपूर हां हां परत वरती गेलो,
खाली आलो.
हा,
पण मजा आली ट्रेक करायला. पण थोडा ट्रेक झाला आमचा हॉटेल शोधताना पण.
असं असं प्रांजूचं हे झाला,
राजू असंच होते जाम.
कारण आपण म्हणत होतो एवढं जातोय चढून हॉटेलच नाही मनासारखं मिळालं तर.
हा, हॉटेलच नाही मिळत आणि संध्याकाळ व्हायला लागली, काळोख पडायला लागला होता. पण ह्यात पण मजा आहे वेगळी. आपण बोलतो सगळ्या गोष्टी अगोदर करून आलो ना तयार करून, त्यात मजा नसते एवढी. हे सगळीकडे शोधणं बघणं मजा असते.
इथे रिक्षाने पोचलोय. इथून आपल्याला खाली ट्रेक करत जायचं आहे, थोडंसं चालत जायचं आहे, उतरण आहे. एक अर्धा तासामध्ये आम्ही इथे पोहोचलो. छान आहे. येताना मध्ये तुम्हाला सुंदर असा रस्ता लागतो, खूप जंगलातनं रस्ता आहे. जर तुम्ही कार घेऊन आला तर तुम्हाला काहीतरी एंट्री फी आहे तिथे, किती रुपये ते माहीत नाही, पण इकडे तुम्हाला एंट्री फी लागते. रिक्षा आम्ही आलो होतो, रिक्षाने काय लागली नाही. इथे येऊन तुम्हाला काही दुकान आहेत, इटरी शॉप, नारळ पाणी मिळेल. गाडीच्या पार्किंगसाठी इकडे पूर्ण दोन्ही साईडला गाड्या आहेत. आणि संडे असल्यामुळे गर्दी आहे, नाहीतर एरवी कमी असते. मधल्या दिवशी तुम्हाला इकडे एकदम कमी दिसेल गर्दी. दिसला प्रज्ञू पाणी?
चौकात चला उतरा.
अवकाशाला
असं मला वाटतं बाबा आपण आपण कुठेतरी आलेलो.
असं आलेलं कुठेतरी ना, असं इथून आहे ना थोडासा वॉक आहे, म्हणजे तुम्हाला उतरायचं खाली, थोडंसं चालत यायला लागतं, पायऱ्यात खाली उतरायला असं.
हा
आणि हे पायऱ्या उतरून उतरायला पण छान वाटतं, वरून व्ह्यू दिसतो थोडा समुद्राचा. इथून आम्ही वरून आलो, इकडून चाललोय खाली. तुम्हाला इकडे रस्त्याला खजिना दिसला का प्रांजूला?
प्रांजूच्या आवडीचा खजिना दिसला.
लाईट पेटते का त्यामध्ये?
भारी वाटते हे बघ.
गोवा.
गोवा लिहिले का?
हे बघ.
वा, मस्त मस्त वस्तू आहेत.
मस्त मस्त ना,
हे काय पायातले आहेत का? हातातले पण आहेत इथे, मस्त मस्त आहेत.
हातातले पायातले सगळे.
आणि इकडून बीच दिसतो आपल्याला. रत्नाला बघायचं काहीतरी.
माझ्यासाठी पण आहे.
काय आहे हातातलं?
ते सगळे माझेच आहेत.
हा
घेऊ तुला याच्यातले कलर वाले.
घेऊया आपण येताना.
हा येताना घेऊ.
चला जाऊया खाली आधी, बीच फिरूया जरा. आहे कैरी घ्यायची आहे बीला.
नको आता, चला चला. कैरी पाहिजे.
तुला काय पाहिजे मग? आपल्याला पाण्यात इथे जायला नाही, हे रिस्की पाणी आहे. आपल्याला पुढे जायचं, दुसऱ्या बीचला जायचं आहे पाण्यामध्ये. त्याला पाण्यात जायचं म्हणून तो असं काय करतोय. थांबा इकडे पुढे घ्यायचं आहे तुला आंबा ना प्रज्ञ? प्रांजू पाहिजे ना? हे अननस पण आहेत, काकडी आहे, पेरू आहे.
आधा काटो आधा रख दो.
हां समजलं का त्यांना? हे बघा काय आणलंय, हे बघा,
नाही आहे मग.
हे बघा लांबडे लांबडे कापलेत एकदम.
म्हणजे तो आंबाच लांबडा आहे.
आंबा गोड आहे की कसं आहे? आंबट आहे एकदम. प्रज्ञाला काकडी पाहिजे. आवडला आंबा? मस्त लागतो, आंबट गोड.
मला इथं नाही,
हम्म टेस्ट कर ना, खाऊन बघ ना.
मला नाही आवडत, मला काकडी आवडते.
प्रज्ञाला काकडी घ्यायची.
आता आंबे कुठून आले?
हे आंबे असतात बाराही महिने. प्रज्ञूसाठी काकडी घेते.
छान आहे.
यांना भूक लागली, नाश्ता केला तरी पण खायचं आहे.
गोड आहे.
सावली मस्त आहे ना इथे. Gokarna मधल्या ओम बीचवरती फायनली पोचलो आहे, जो इथला खूप फेमस असा बीच आहे. चला तिकडे जा. बघितलं प्रथम आपल्याला तुला जायचं आहे ना पाण्यामध्ये, ते आपण बघू तिकडे. छान असा सुंदर बीच आहे Om Beach. इकडे पार्वती रॉक, हे इकडे शिवा रॉक आहे. आपण ह्या दगडावर परत जाऊ नाही इकडच्या, इथून व्ह्यू चांगला दिसेल बघायला. असं थोडंसं वरती आला पण चालत खडकावरून की इथून आपल्याला व्ह्यू बघायला मिळतो तो समोरचा. हा बघा, हे आहे शिवा रॉक. आता पाणी कमी असल्यामुळे आपल्याला सहज दिसतं इथून. असं पण तिथे पाणी जात नाही, पण इथला मधला खडक पण दिसतोय. हे हे शिवारॉक आहे. लाटा येतात मस्त, हवा सुटले गार गार,
आम्ही इथंच कुठे
एवढं ऊन लागते पण हवा गार सुटले एकदम, छान वाटतं एकदम.
छान वाटतं ना, हवा मस्त येते गार, छान वाटतं एकदम. आणि हा पूर्ण असा छोटासा डोंगर आहे, टेकडी, इथून आपण खाली पायरीने आलो.
तिथे काय फिशिंग चाललंय का?
फिशिंग करतायत. प्रज्ञ बोलतो पाण्यात जायचं सारखा सारखा.
मस्त वाटतं एकदम.
समुद्राच्या किनाऱ्याचा व्ह्यूच भारी आणि शांत वाटतं मनाला एकदम. हे बघा. हे बघा, इकडे खडपच आहे पूर्ण. तिकडे फिशिंग करायला येतात भरपूर जण. त्या साईडला एक बोट गेले मासेमारी करणारे. दोन दिवस वादळ होता, आजपासून समुद्रामध्ये बोटी दिसतात फिशिंग करणाऱ्या. इकडे एक कॅफे आहे साईडला, तुम्ही इकडे जेवण करू शकता. छान आहे, सिटिंग अरेंजमेंट पण मस्त आहे, मोठी आहे. तिकडे पण असणार. हां, जेवणासाठी आहेत ऑप्शन इथे, आहेत ऑप्शन छान. कोल्ड्रिंक, ड्रिंक सगळं आहे. बरेच पर्यटक आहेत ना, म्हणजे फॉरेनर्स पण खूप येतात इकडे. इंडियन पर्यटक आपले भारतातले खूप सारे लोक वेगवेगळ्या राज्यामधनं राज्यामधनं फिरायला येतात. सकाळी इथपर्यंत पाणी असणार, हळूहळू खाय चालले पाणी.
हा म्हणून तर बोलते आम्ही इथं खेळणार.
काय खेळणार तुम्ही? साईडला माड आहेत, जास्त गर्दी पण नाही. म्हणजे जसं गोव्याला आपण जातो ना, खूप गर्दी असते. आता ह्या सीझनमध्ये तुम्ही जाल ना गोव्याला, बापरे खूप गर्दी असणार. तुम्ही थोडं पुढे आल ना कारवारच्या पुढे, इकडे शांतता एकदम. आता ही गर्दी रविवार आहे म्हणून नाही तर एरवी एवढी पण गर्दी नसते काय, खूप गर्दी कमी असणार आहे. पाणी किती मस्त येते इथे. सेफ नाही आहे, तिकडे आपण जाऊ शकतो.
तर बघूया आपले ड्रोनचे फुटेज वगैरे कसे येत आहेत आणि
आणि हा आकार वरचा वरूनच चांगला दिसतो, ओम आकार.
व्यवस्थित घेऊन ये. Bye bye. सूर्य पण बघा डोक्यावरती झाला एकदम. आणि आपले फुटेज कसे येतात ते बघूया ड्रोनने.
Gokarna एक असं ठिकाण जिथं समुद्र, डोंगर आणि निसर्गाचं अप्रतिम मिश्रण पाहायला मिळतं. आणि या गोकर्णचं सर्वात प्रसिद्ध आणि मनमोहक ठिकाण म्हणजे Om Beach. वरून पाहिलं तर हा बीच अगदी ओम या पवित्र चिन्हाच्या आकाराचा दिसतो, म्हणून त्याला हे नाव मिळालं Om Beach. असं वाटतं जणू निसर्गाने स्वतःच ओम या चिन्हातून जगाला शांततेचा संदेश दिला आहे. समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर येतात आणि पुन्हा मागे सरकतात. त्या लाटांमध्ये एक वेगळीच लय आहे. मनातली सगळी धावपळ, ताण, थकवा सगळं काही हळूहळू नाहीसं होतं. इथला सकाळचा सूर्योदय बघणं ही एक अनुभवाची गोष्ट आहे. सोनेरी किरणं समुद्राच्या पाण्यावर पडतात आणि त्या क्षणी सगळं काही जादुई वाटू लागतं. ओम बीचवरती तुम्हाला साहसी अनुभवही घ्यायला मिळतील. Jet ski, banana ride, kayaking आणि बोटिंग सारख्या रोमांचक ॲक्टिव्हिटीज इथे प्रसिद्ध आहेत. पण जरी तुम्ही काही केलं नाही, फक्त किनाऱ्यावर बसून समुद्राकडे बघत राहिलात तरी त्या क्षणात एक वेगळीच शांती सापडते.
बीचच्या कडेला असलेल्या नमस्ते कॅफेसारख्या छोट्या शॉप्समधून बसून गरमागरम कॉफी किंवा सी फूडचा आनंद घेताना समुद्राच्या वाऱ्याची झुळूक आणि लाटांचा आवाज या सगळ्याचा संगम एक अविस्मरणीय अनुभव देतो. Om Beach म्हणजे फक्त पर्यटनाचं ठिकाण नाही आहे, तो एक अनुभव आहे शांततेचा, सौंदर्याचा आणि स्वतःशी बोलण्याचा. Gokarna ला गेला तर ओम बीचचं सौंदर्य मनात साठवून ठेवा, कारण इथं प्रत्येक लाट, प्रत्येक वाळूचा कण आणि प्रत्येक क्षण सांगतो, शांत राहा, जग सुंदर आहे.
इकडे आता प्रांजू प्रदनूचे खेळ सुरू झालेत. प्रांजू, कसं वाटतंय?
मुलांसोबत छान एन्जॉय केलं इकडे ओम बीचवरती. बराच टाइम थांबलो इथे, थोडंसं अजून थांबणार आहोत. प्रज्ञूला जायचं पाण्यामध्ये. वॉटर स्पोर्ट्स पण असतात इकडे या साईडला. सध्या काही दिवस वादळ असल्यामुळे बनाना राईड वगैरे सध्या बंद आहे. वॉटर स्पोर्ट पण असतं, संध्याकाळच्या वेळेस चालू होईल कदाचित. आज थोडासा क्लायमेट चेंज झाला तर व्ह्यू मस्त आहे.
नको मॅसी, राहू दे, गंजीवरच जा, परत ते ओली होईल कपडे सगळे.
जातोय तो बुळ. अच्छा, हे तर काढ, टोपी तर काढ. पाणी बघ किती पूर्ण सँड दिसतंय बघा, व्हाईट सँड आहे पूर्ण. जा लवकर पुढे. हा, इथेच थांब, जास्त पुढे नाही यायचं. हे मग पाय भिजवले इकडे पाण्यामध्ये. पाणी स्वच्छ येतं पूर्ण, काळं पाणी नाही म्हणजे. बस खाली, मग भिजशील पूर्ण. हा, झोप खाली पूर्ण, खाली झोप असा, मग भिजशील पूर्ण. नाही नाही, तो लाट आली, जास्त पुढे नाही, एवढंच जायचं. काय काय मंडळी खूप अतिउत्साहामध्ये पुढे गेलीत. हे रॉंग आहे, जास्त नको पुढे यायला. तेव्हा मोठी आली, मोठी आली, मजा आली ना. <laughs> माझी पॅन्ट भिजली शेवटी इकडे बघा. छान पाणी आहे, म्हणजे आंघोळीसाठी भरपूर जण इथे येतात. समुद्राच्या पाण्यात भिजायची एक वेगळी मजा असते. फुल धमाल करतो, जिकडे जाईल तिकडे धमाल करतो. आणि ह्याला आहे ना असं निसर्गामध्ये खूप त्याला आवडतं, म्हणजे जास्त करून आहे ना त्याला ह्या गोष्टी खूप आवडतात. त्याला फिरायचं पाण्यामध्ये, आता घरी पण स्विमिंग पूलमध्ये जाम तो सारखा सारखा जायला बघत असतो. लाटा सगळ्या वरती आणतात. ये पुढे ये इकडे.
पाणी किती स्वच्छ नितळ आहे बघा. जेव्हा लाट येते ना त्या लाटेसोबत हे जेव्हा पाणी परत जातं ना ते दिसतंय बघा खाली, तळ दिसतोय खाली. चिखल लावून घेते प्रज्ञू अंगाला पुळणीचा. चलो जाऊया, चलो तर संध्याकाळी परत जाऊ आपण. आम्ही राहिलो तिथे बाजूला खूप मोठा बीच आहे, Gokarna बीच खूप मोठा आहे, एवढा आहे की विचारू नका तुम्हाला. एक तीन चार किलोमीटर, तीन एक किलोमीटर तरी बीच आहे पूर्ण. पण वाजले दुपारचे सव्वा दोन, जेवणाची वेळ झाली. इकडे नमस्ते कॅफे म्हणून खूप फेमस आहे. हां खूप फेमस आहे, खूप मंडळी येतात. हां जाऊया तिकडे, बघूया कसं काय आहे जेवण. मस्त आहे, ॲम्बियन्स छान आहे, टेबल आहेत बसायला असे. इथून पूर्ण सी व्ह्यू आहे असा, छान वाटतं. सी साईडला बसायला टेबल फुल आहे, हे टेबल फुल आहेत, इथे बसूया. थंड आहे स्प्राईट,
असं कसं
स्प्राईट आहे, स्प्राईट.
स्प्राईट आम्ही ते ऑर्डर दिलं आहे फ्राय राईसचे. येत आहे मस्त सायलेंटमध्ये पाठी म्युझिक लागलेत, बरेच जण आले तिकडे. प्रज्ञूच्या आवडीचं आहे थंडा, जास्त नाही पाहिजे लहान मुलांना. दे बाजारात आपली ऑर्डर आलेली आहे, chicken fry rice, veg fry rice. कोण काय खाणार आहे? प्रांजू खाणार आहे काय, व्हेज की नॉन व्हेज? इथलं फूड चांगलं असतं असं आम्हाला सांगितलेलं, म्हणून आम्ही म्हटलं इथं खाऊन जाऊया. एकदम फ्रेश आहे सगळं, छान चव आहे. दुपारचं मी जेवायला आलो आहे नमस्ते कॅफेमध्ये, ओम बीचच्या बाजूलाच आहे, छान आहे. हे बघा असा व्ह्यू आहे इथून. आणि आम्ही बसलो जेवायला. व्हेजची पण चव चांगली आहे ना. तुम्हाला खरं सांगू मी, नॉनव्हेजपेक्षा व्हेज एवढी भारी आहे ना, फ्राय राईस सुपर आहे एकदम. तुम्ही ट्राय करा नक्की, तुम्ही दोन्ही घ्या, तुम्हाला फरक जाणवेल. फ्रेश आणि छान मस्त व्हेज फ्राय राईस मिळतो. पण ह्या व्हेज फ्राय राईसमध्ये ना अंड येतं, अंडा आहे व्हेज फ्राय राईसमध्ये. वर्षा अंडा खाते, चिकन नाही खात. आम्ही जिथे जातो ना तिकडे तुम्हाला काय काय चांगलं आहे रिकमेंड करत असतो, नक्की तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल पुढच्या वेळेस तुम्ही याल तेव्हा. व्हेज फ्राय राईस तीनशे नाही दोनशे नव्वद आहे, चिकन फ्राय राईस तीनशे वीस आहे. हे कॅफे आहे आणि बीच साईड असल्यामुळे थोडासा रेट असा आहे, पण ॲम्बियन्स छान आहे, तुम्हाला छान वाटेल.
मस्त.
रात्रीच्या वेळेस इथला फील एकदम भारी असेल. दिवसाचा एवढं भारी वाटतंय, रात्रीचं तर आणखीन मस्त वाटेल आणि गर्दी असेल तेव्हा खूप. मधल्या दिवशी कधी आला तर या, तुम्हाला सगळं शांत मस्त अनुभव घेता येईल. पण झाला रेडी, आता कुठे जाऊया? बीचवरती जा परत. चला निघूया आता इथून. बघूया कुडले बीच जवळ आहे, चालत गेलो तर पंधरा वीस मिनिटात पोहोचू शकतो. इथून रस्ता आहे बोलतात, पण जर आपण रिक्षाने गेलो तर शंभर रुपये घेतात. असा रस्ता परत चढण, चालत चालत जायचं वरती रिक्षापर्यंत, स्टँडपर्यंत. प्रांजूला इथे काहीतरी माळा घ्यायच्या आहेत.
मला नाही ब्रेसलेट.
मग ब्रेसलेट घ्यायचं आहे, बघूया काय घ्यायचं आहे.
मला एक इथं हवा तो काशव.
कुठला?
काशव हवा मला.
कुठे कासव?
काय
प्रज्ञूला कासव घ्यायचं आहे.
हा घेऊया.
तिकट शकतो.
असे कासव बनवलेत, मस्त बनवलेत,
आपण ह्याला फ्रीजला चिकटवू शकतो ना?
छान वाटतात. फ्रीजला हा मॅग्नेट आहे खाली,
हा
आ गया आ गया.
एटी रुपीजला आहे.
हे बघा,
समोर बघ.
तू काय घेतलंस?
हे पण चिपकवायचंच आहे.
हे बघा, असं ओम बीचचं पण तुम्हाला हे मॅग्नेट मिळेल फ्रीजला लावायला. Gokarna बीचचं पण आहे. असं वरती परत चढायचं आम्हाला आता. जेवलेलं पचन होईल आता आमचं. रिक्षा आहेत ना इथे? आम्हाला येताना सोडलं ना रिक्षावाल्याने, ते म्हटले शंभर रुपयेपर्यंत तुमचे व्हायला पाहिजे रिक्षाचे. सामान घेतलं का सगळं?
हो हो.
चला जाऊया. इथे रिक्षावाल्याने आम्हाला सोडलं आहे, हंड्रेड रुपीज घेतले तिथून. एक प्रॉब्लेम आहे का माहिती आहे का, इथे प्रायव्हेट गाडी आला तरच तुम्ही या, कारण इथून खाली आपल्याला एक दोनशे तीनशे मीटर खाली जायचं आहे. सेम आपल्याला उतरायचं आहे स्टेप्स. इथे रिक्षा शक्यतो नसतात, तुम्हाला इथून चालत तिकडे ओम बीचच्या तिकडे जायला लागेल, रिक्षा स्टँडच्या इकडे, किंवा एखादा कोण पर्यटक आला तर त्या रिक्षाने परत जाता येतं. इथे थोडासा हा एक प्रॉब्लेम आहे, सो त्याचा अंदाज घेऊन करा किंवा नंबर ठेवा रिक्षावाल्यांचा. त्यांचा मी नंबर घेतला आहे, आम्ही त्यांना कॉल करणार पंधरा वीस मिनिटांनी वरती आलो की. भरपूर जण इकडे असे बाईक आणतात, ते रेंटवरती मिळतात. स्टेप्स किती आहेत खाली काय माहिती आहे. कोण आहे कोण आहे रे? डेंजर आहे.
पान
आई शपथ, हे बघ खतरनाक आहे मधू, कसं बघ.
ती जवळ नको जाऊ, काय भैया उडी मारेल.
काय आहे?
आई शपथ, असं वाटतं पान पडलं झाडाचं, किडा आहे कुठला तरी. ही जागा काहीतरी मिस्टेरियस वाटते एकदम, म्हणजे असं काहीतरी रहस्यमय जंगल आहे एकदम.
काय आहे?
खाली हे बघ किती वारुळ बघ केवढा मोठा आहे, मुंग्यांचं वारुळ बघ केवढा बद्दल मोठा आहे, एवढा मोठा आहे ना. Gokarna चं हे पण एक बीच फेमस आहे कुडले. जेवलात ना तर हजम करा. दिसतोय आता इथं आवाज येतोय बीचचा. इथून एक व्ह्यू पॉईंट आहे, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा इथून व्ह्यू पॉईंट कसला भारी वाटतंय, एक नंबर.
इथे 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 गेला असतो मी, इथे गेला असतो मी.
इकडे पण रूम्स आहेत, कॉटेज आहेत. आणि इथे जायला पाहिजे होतं का?
हा इथे आता जातो परत आहे.
हे बघा पाणी स्विमिंग करण्यासाठी, म्हणजे आतमध्ये खोल पाण्यात नाही, साईडला आपण मस्त पाण्यात भिजू शकतो. हा व्ह्यू आहे पूर्ण कुडले बीचचा,
इथे पण जास्त नाही, खाला पाणी आहे.
पुढे जाऊ नको.
खूप छान आहे ना, मस्त वाटतं.
मस्त.
इकडे हा कमी माणसं आहेत इकडे. हा थोडा कसा आतल्या साईडला पडतो ना, ओम बीचला खूप गर्दी आहे थोडी, म्हणजे एवढी पण गर्दी नाही, बऱ्यापैकी मंडळी आहेत. इथे थोडीशी कमी गर्दी दिसते. कुडले बीचला शांतता आहे, तर संडेची एवढी कमी गर्दी आहे, एरवी तर खूपच कमी असेल. आणि हा बीच सेफ वाटतोय कारण जास्त स्लोप नाही आहे, स्ट्रेट असा आहे, त्यामुळे भरपूर जण इकडे आंघोळ करतात पाण्यामध्ये.
ते
तर हा आहे कुडले बीच.
Gokarna, जिथं प्रत्येक बीचची एक वेगळीच ओळख आहे, त्यातलं एक शांत, सुंदर आणि मनाला भिडणारं ठिकाण म्हणजे कुडले बीच. Gokarna शहरापासून काही मिनिटांच्या अंतरावरती असलेला हा बीच निसर्गप्रेमी आणि शांतता शोधणाऱ्या प्रवाशांसाठी एक स्वर्गच आहे. डोंगराच्या कुशीत, हिरव्या नारळांच्या झाडांच्या सावलीत हा बीच अगदी निसर्गाच्या मिठीत दडलेला वाटतो. जर तुम्ही कधी Gokarna येत असाल तर कुडले बीचला नक्की भेट द्या, कारण इथं मिळणारी शांतता कदाचित तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तर मंडळी, आम्ही आता चाललेलो आहोत रिटर्न आणि आमची रिक्षा आहे ती आता येणार आहे. दहा मिनटं लागेल बोलतात. तर छान वाटलं, बीच फिरलो, इकडे आमचा दिवस आज गेला याच्यामध्येच. ओव्हरऑल एक्सपिरियन्स मस्त होता. आता आम्ही इकडून चाललो आहे Gokarna ला. जवळ आहे, जास्त काही लांब नाही, पण रिक्षा तुम्हाला इथून नंबर घेतला तर बरं होईल इकडे कधी आलात तर. असं तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इकडे आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितले इन्फॉर्मेशन, बीच, आमचा हा मुलांच्या सुट्टीमधला प्लॅन, ओव्हरऑल व्हिडिओज कसे वाटतात आपल्या इकडचे Gokarna सिरीजचे, नक्की कमेंट करून सांगा, तुमची प्रतिक्रिया कळवा. आणि हे व्हिडिओ जे कोणी मंडळी ट्रॅव्हल प्लॅन करत असतील त्यांच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल, ते सुद्धा प्लॅन करू शकतात. म्हणजे आम्ही इकडच्या लोकल ट्रान्सपोर्टचा यूज करून कशाप्रकारे फिरलो, कुठे कुठे फिरलो, काय चॅलेंजेस आले, या सगळ्या गोष्टी तुम्हाला फायदेशीर होतील, त्यासाठी हे सगळे व्हिडिओ केलेले आहेत. मुलांनीसुद्धा एन्जॉय केला. प्रज्ञा, मजा आली ना? चला आता जाऊया घरी. कुठे जाया? हॉटेलवर जाऊया की कुठे जाऊया? हॉटेलवर जाऊया. आता हे दमलेत. Bye, see you, take care, bye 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 bye, see you, bye.